अवनीच्या घरात कोणीतरी राहत होत त्यात दोन मुलं आणि एक मुलगी दिसत होती मुलगी साधारण अवनीच्याच वयाची होती तर मुलं एक दोन वर्षांनी लहान असतील हे तुझं घर आहे हो ही तर माझ्या मुलं आहेत अवनी तिच्या घराच्या दारापाशी येऊन उभी राहिली काय ग भावाने परत कशाला आलीयस इथे सगळं गाव हिंडून झाला वाटत त्या बाईच्या या अशा बोलण्याने मांत्रिकाची नजर वर झाली तिथे मांत्रिकाची क्रूर मनस्थिती पाहता अवनीनेच तिच्या काकीसमोर कमीपणा आणला नाही काकी तसं काही नाही मी फक्त माझ्या आईच्या वस्तू न्यायला आली होती माझी ती ट्रंक होती ना इथे दिली ती फेकून कधीच अवनी हे ऐकून रडवेली झाली तिला काकीचा प्रचंड रागही आला होता पण ती तो त्या मांत्रिकासमोर दाखवू शकत नव्हती नाहीतर तिची काकी काही त्याच्या हातून आज वाचलीच नसती काय ग कसला आवाज येतोय घरातून अवनीचा काका बाहेर आला अग अवनी तू तू कधी आलीस तसं अवनी तिच्या काकाला जाऊन काका, काका माझ्या आईच्या वस्तू अवनी तिच्या रडविल्या स्वरात म्हणाली तुझ्या आईच्या अर्धवट बोलत अवनीच्या काकाने त्याच्या बायकोकडे पाहिले अहो काका पण तिचे दागिने तिचं मंगळसूत्र ते तरी असेल ना तुमच्याकडे अवनीच्या काकाकडे अवनीच्या याही प्रश्नाचे उत्तर नव्हते इथे मांत्रिकाचा मात्र संयम सुटत चालला होता तो हा सगळा कौटुंबिक कार्यक्रम बघायला तर इथे नक्कीच आला नव्हता तो सरळ अवनीच्या अवनीची ए, ए, काकी त्याच्या पाठून घरात शिरली तिच्या पाठून तिचा नवराही याद गेला इथे अवनीने मात्र घाबरून तिच्या डोक्यावर हातच मारून घेतला आता हा मांत्रिक काय करणार या विचाराने तिलाही राहलं नाही म्हणून ती सुद्धा धावत तिच्या घरात शिरली ए भिकाऱ्या कुठे शिरतोय अवस्था करेन ना असं बोलत काकीने मांत्रिकाचा एका नजरेत अवनीची काकी पुतळ्यासारखी स्तब्ध झाली मांत्रिकाची रागीट नजर फिरताच तिच्या पाठून आलेल्या अवनीच्या काकाची तशीच अवस्था झाली दोघेही पुतळ्यासारखे उभे होते अहो नका करू काही त्यांना जागा जा। शो तुझी बेटी शो तुझ्या आईचे दागिने आत काय चालू आहे याची काहीच कल्पना नसल्याने अवनीची भावंडीही त्या घरात येणार तोच त्या आतून धाडकन बंद केलं इथे अवनीला घरात सगळीकडे शोधूनही काहीच सापडलं नाही तिची ट्रंक ना तिच्या आईचे दागिने तिने निराश होऊन मांत्रिकाकडे पाहिले बाहेर जा आणि मुलांना तिथेच थांबव मांत्रिक अवनीला रागातच म्हणाला अहो पण तुम्ही त्यांना काही करू नका प्लीज मी हात जोडते तुमच्या समोर अवनी मांत्रिकासमोर हात जोडत म्हणाली आई आई काय चालले आत बाहेरून अवनीची आई वडिलांना हाका मारत होती तशी अवनी बाहेर येत त्यांना उमऱ्यावरच अडवत म्हणाली काही नाही मोठ्यांची आत बोलणं चालू आहेत ना आपण थोडा वेळ बाहेरच थांबू तशी अवनीची बहीण तिला म्हणाली हे तू मला शिकवू नकोस आणि आता कशाला परत आली आहेस इथे वेळ बदलतो तशी माणसांची वृत्तीही बदलते असं म्हणता कालपर्यंत मला हे आणून दे ते आणून दे असं अवनीला म्हणणारी अवनीच्या मजुरीच्या कामातून आलेल्या पैशांवर मौज मस्ती करणारी अवनीची आता अवनीच्याच घरात उभी राहून अवनीला तिथे येण्यामागचा जाब विचारत होती पण अवनीने अजून संयम ठेवला होता कसंही असलं तरी तेच तर आता तिचं कुटुंब होतं तिथे मांत्रिकाला त्या घरात कोणाच्या तरी अस्तित्वाची जाणीव झाली होती एका आत्म्याची कोण आहेस तू काय करतेस तू इथे नाहीतर भस्म करून तुला तशी लाकडी भांडी दना दना खाली कोसळली तो आवाज एकूण बाहेर अवनीसह तिची भावंडी ही दचकली आतंधरात एक बाई मांत्रिकाच्या समोर येऊन उभी टाकली तिचा चेहरा रक्ताने माखला होता आई बाबा आज काय चाललं आहे तो माणूस काही करत तर नाही आहे ना तुम्हाला ती मुलं अवनीला बाजूला करून घराचं दार ठोकू लागली तसं ते दार अचानक सुघडलं गेलं मांत्रिक घरातून बाहेर आला तिथे मांत्रिकाने उंबऱ्याबाहेर त्याचं पाऊल टाकताच अवनीचे काका काकू मांत्रिकाच्या संमोहनातून बाहेर पडले त्यांच्या समोर भांड्याचा पसारा पडला होता डब्यातून पीठ डाळी तांदूळ जमिनीवर सांडलं होतं ते पाहून अवनीची काकी प्रचंड संतापली तिने ओट्याखाली ठेवलेला कोयता उचलला आणि ती मांत्रिकाच्या अंगावर धावून गेली तुला तर मी आता नाही सोडत थांब कुठे पळतोयस असं म्हणत ती देखील घराचा उंबरा उतरून अंगणात आली तसा मांत्रिक मागे वळला त्याने त्या बाईच्या नजरेत नजर मिळवली आणि म्हणाला या गावाच्या जुन्या मंदिरापाठी हे ऐकता चवनीची काकू जागीच थांबली अवनीचा काकाही त्याच्याकडे भूत पाहिल्यासारखं पाहू लागला मांत्रिकाला मारायला जाणारे ते जोडपं अचानकच तिथे थांबलं होतं पण यावेळी हे मांत्रिकाच्या संमोहनामुळे झाले नव्हते तर त्यामागे एक वेगळेच कारण होते अहो तुम्ही मला हे कुठे घेऊन आलात अवनी मांत्रिकाला म्हणाली मांत्रिक अवनीला घेऊन त्या गावच्या एका पडक्या मंदिराच्या पाठी आला होता मांत्रिकाने इथे तिथे पाहिले आणि अवनीला काहीही न सांगता तो तिथून निघून गेला काहीच वेळात तो बाजूच्या शेतातून कुदळ घेऊन आला अवनी त्याकडे फक्त पाहतच राहिली मांत्रिक मंदिरापाठी खोदू लागला एक एक करून तिथे लोक जमा होऊ लागली मांत्रिकाने ज्यांच्या शेतातून ती कुदळ आणली होती ते देखील तिथे आले होते सगळेच त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होते या माणसाला वेळ तर लागले नाही ना सगळे त्याच नजरेने त्याच्याकडे पाहत होते तेवढ्यात तिथे जमलेल्या सर्वांनाच कुजलेला खाणेलेला वास येऊ लागला काहीच वेळा तिथे मांत्रिकाला एका माणसाचा तो सांगाडा एका साडीत गुंडाळला होता याचा अर्थ तो एका बाईचा होता अवनीला अजूनही का काहीच समजलं नव्हतं ती एकदा त्या मानवी सांगाड्याकडे तर एकदा मांत्रिकाच्या डोळ्यांकडे पाहत होती जणू तिला हे सगळं काय आहे ते त्या मांत्रिकाला विचारायचं होतं असावं मांत्रिकाने तिच्या मनातील भाव ओळखले होते तो अवनीच्या खांद्यावर हात ठेवून तिला म्हणाला तुझ्या आईच्या मृतदेहाला अग्नी द्यायला हवा तशी अवनी तिच्या गुडघ्यांवर बसली आणि तिने हंबरडाच फोडला <laughs> कोण केलं असेल हे सगळं आपण पोलिसांकडे जाऊ ते नक्की शोधतील त्याला अवनी रडत रडतच म्हणाली आणि ती मांत्रिकाच्या मिठीत शिरली मांत्रिकाने त्याच्या जवळचा एक कापडी पटवा बाहेर काढला आणि अवनी समोर केला तिने तिच्या थरथरत्या हाताने तो उघडला त्यात काही मानवी केसांचा पुंजका आणि कापडाचे तुकडे होते घेणार आहेस ना बदला अवनीने तो पटवा तिच्या हातात घट्ट पकडून धरला गावच्या सरपंचाने हे प्रकरण तिथेच दाबलं आणि अवनीने तिच्या आईच्या मृतदेहाला अग्नी दिला अवनी तिच्या आईच्या जळत्या प्रेताकडे पाहत म्हणाली हो मी घेणार आहे बदला मांत्री कवनीला घेऊन ते गाव सोडून पुन्हा त्याच्या गुहेत आला होता यावेळी त्याचा हवनकुंड शांत होता पण त्या हवनकुंडाच्या शेजारी मात्र एक मिठाचं वर्तुळ काढलेलं होतं त्याच्या भोवती दिवे पेटलेले होते आणि मधोमध मद दोन काळ्या पावल्या ठेवलेल्या होत्या त्यांच्या माझा अजूनही यावर विश्वास बसत नाही माझा सख्खा काका आणि काकी हे सगळं करू शकेल सत्य हे कटूच असत तुझ्या आईचा आत्मा त्या घरात इतके दिवस कदाचित यासाठी तडफडत होता तिनेच मला तो सगळा प्रसंग दाखवला लक्षात घे आपल्याला सापडलेल्या सांगाड्याची कवटी एका बाजूने होती याचा अर्थ कळतोय ना तुला भरून मन शांत केलं तिने तिच्या दुःखाचा आवंडा गिळला आणि ती मांत्रिकाला म्हणाली ह्या बाहुल्या यांवर केलेल्या काळ्या विद्या जारण मारण वशीकरण भानामती यांचा खरच परिणाम होईल का तस मांत्रिकाने त्याच्या प्रश्न केला तुला काही शंका आकाशात का मुसळधार पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झाली पण यावेळी हे वादळ मांत्रिकाच्या बाहेर नाही तर त्या गावावर आलं होत अचानकच अवनीच्या घरावर दगड पडू लागली घरात तिथे काका काकी आणि त्यांची मुलं झोपलेली होती अचानक झालेले त्या आवाजाने ते खडबडून जागे झाले तो आवाज फारच भयानक होता त्यांच्या घराची काही कौल फुटली गेली तिथे ते काय तेच त्यांना कडे नसे झाले ते घराची लाईट लावायला गेले तर घरातील सर्व विजेचे बल्ब एक साथ फुटले सगळेच घाबरले होते पणवनीच्या काका काकूने हिंमत एकवटवली काकाने कंदील पेटवला आणि काकीने उजेड्यासाठी चूल पेटवली अवनीची काकी जोरात किंचाळली तिने चुली शेजारी ठेवलेल्या भाताच्या टोपात मानवी विष्ठा पडलेली होती त्याचबरोबर बाहेरून त्यांची मुले ही जोरात किंचाळली घरात सर्वत्र कापलेली लाल लिंबे पडलेली होती जिवंत माणसाला झालेल्या जखमासारखं त्या लिंबांतून रक्त निघत होतं या घरावर झाली चॅनल वर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा